नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण आलेलो आहोत संत्र्याची रोपे सिलेक्ट करायला आणि आपण एक अशा नर्सरीमध्ये आलेलो आहोत जिथे तुम्हाला नर्सरीमध्ये गेल्यानंतर कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे ज्यावेळेस आपण रोपांची सिलेक्ट करतो. जे संत्रा आहे, निंबू आहे किंवा मोसंबी आहे, हे जेव्हा आपण वावरामध्ये नेत असतो आणि लावत असतो त्यावेळेस कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे सर्व गोष्टी आपण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत की कशा प्रकारे जमिनीमधून बेडवरून आपल्या जे कलमा असते ते काढल्या जाते. त्याच्यामध्ये कलमा काढताना कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे जेणेकरून आपल्या वावरामध्ये निरोगी रोपे जाणार आहे. तर आज आपण आपल्यासोबतच वैभव नर्सरीचे जे प्रमोद बेलसरे सर आहे हे आपल्यासोबत इथं उपस्थित आहेत. सर, तुमचं सर्वात पहिले आमच्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आमच्या शेतकऱ्यांना आता आम्ही विशेषतः वाशिम जिल्ह्यातून आहोत, म्हणजे आपल्या पट्ट्यामध्ये आता आमच्या इकडे जास्तीत जास्त संत्र्याची लागवड होत आहे.
अच्छा. हो.
तर आता रोप लावताना सर्वात आधी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे हे आम्हाला सांगा.
नमस्कार, मी तेजस प्रमोदराव बेलसरे, शेंदूरजना घाट, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. माझी शेंदूरजना घाट येथे नर्सरी आहे, प्रमोद बेलसरे नर्सरी या नावाने. आणि गेल्या 40 वर्षापासून या संत्रा नर्सरीचा उत्पादन आणि विक्री हे मी करत आलेलो आहे. आता नवीन संत्रा झाडे लावण्यासाठी जे आपण रोपं सिलेक्ट करतो त्यासाठी काही 4-5 गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो. हे आपलं संत्र्याचं रोप आहे. यासाठी जे खालचं रूटस्टॉक आहे हे आपलं जंबेरी या बियापासून बनलेलं रूटस्टॉक असते आणि त्यानंतर यावर बडिंग संत्रा कलमाचं चढवलेलं असते. आणि आपल्यासाठी लावायचं जर असेल तुम्हाला तर त्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे एक हे जे याचं जाळं असते हे महत्त्वाचं आहे. हे हेअर रूट्स खूप प्रमाणात पाहिजे आणि जास्तीत जास्त 3-3.5 फूट कलम पाहिजे. खूप 5 फूट 6 फूट कलम ते हवेनं झोपू शकते. आणि त्यानंतर डबल फटक्याची कलम आहे आणि काळी पण खूप चांगली आहे. अशा कलमा तुम्ही लावा.
सर, आता आपण हे जे ज्यावेळेस कलम घेतो त्यावेळेस आपण आणखीन काही गोष्टी बघत असतो, जसं की आता हे पांढऱ्या याच्यावरच्या रेषा आहेत.
हो, यावर पांढऱ्या रेषा पाहिजे, काळ्या रेषा पाहिजे नाही आणि काळसर खोड पाहिजे नाही त्याचं.
हम्म, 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 हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे याची जे बांधणी असते हे 30 इंचावर बांधणी असायला पाहिजे.
अच्छा अच्छा, 30 इंचावर.
हो.
आणि सर, आता तुम्ही ज्यावेळेस आता तुमचा हे पूर्ण तुम्ही रोपवाटिका तयार केली आहे, याच्यामध्ये तुम्ही आता लहानपणापासून रोग यावं नये म्हणजे आपल्याला निरोगी रोप आपल्याला शेतकऱ्यांना पाहिजे असते, जेणेकरून पुढे पण डिंक्याचे रोग आहे, हे रोग आहे, हे त्यांना फैलले नाही पाहिजे.
हा, बरोबर आहे. डिंक्याचे वगैरे फायटोप्थेरा. हो.
आता तुमचे मातृवृक्ष किती दूर आहे आपल्या याच्यापासून? हा, नर्सरीपासून.
नर्सरीपासून का? नर्सरीपासून मातृवृक्ष जवळच आहे आपल्या.
म्हणजे आता हे जे तुमची झाडं दिसू राहिली या साईडला, हे तुमचे मातृवृक्ष आहेत.
हे मातृवृक्ष आहे. हो.
अच्छा, म्हणजे त्याचा पण आपल्याला हे नाही, प्रॉब्लेम नाही आहे काहीच. म्हणजे दूर मातृवृक्ष असताना आपण ज्यावेळेस डोळे किंवा कलमा काढून आणतो त्यावेळेस पण व्हायरस फैलाचा
नाही, काही प्रॉब्लेम.
प्रादुर्भाव जास्त होतो.
प्रादुर्भाव होऊ शकतो.
हो.
आणि याच्यामध्ये आपण स्प्रे कोणते कोणते मारतो सर?
यामध्ये जास्तीत जास्त आम्ही जैविक प्रमाणात वापर करतो आणि वर कीड येऊ नये, थ्रिप्स आणि माइट्स याचं कंट्रोलिंग आणि त्यानंतर खालून फंगस जाऊ नये यासाठी ट्रायकोडर्मा, सुडोमोनस यासारख्या गोष्टीचा आम्ही उपयोग करतो,
म्हणजे जैविक साधनांचा सुद्धा आपण वापर करतो.
वापर करतो.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो सर तुम्हाला, तुमचा पण वेळ घेत नाही, की आता यानंतर ज्यावेळेस शेतकरी इथून कलम नेईल त्यावेळेस त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी त्याच्या वावरात लावेपर्यंत महत्वाच्या?
<clears throat> त्यांनी कलम नेल्यानंतर त्याला थोडंसं ट्रायकोडर्मा, सुडोमोनस याचं पाणी करायचं एका बाल्टीमध्ये आणि त्यामध्ये बुडून या कलमा लावल्या पाहिजे.
अच्छा. अच्छा.
हा.
आणि जर आपण आता ट्रायकोडर्मा झालं, सुडोमोनास झाला, आता बहुतेक शेतकऱ्यांना ह्या गोष्टी सापडत नाही, माझ्या एक जे लक्षात आलेलं आहे.
हा. हा, बरोबर आहे. त्यासाठी आपण फंगीसाईड म्हणून ब्ल्यू कॉपर आणि या रूट्स डेव्हलप होण्यासाठी त्यासाठी ह्युमिक ॲसिड ह्या दोन गोष्टीचा उपयोग करू शकतो.
अच्छा. हा हा. अच्छा. मग त्याचा पण आपल्याला चांगला रिझल्ट येईल.
खूप चांगला रिझल्ट येईल तुम्हाला.
ठीक, धन्यवाद सर, तुमच्या वेळातला वेळ काढून आम्हाला टाइम दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ठीक आहे, नमस्कार. नमस्कार.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण जे आता सर्व गोष्ट त्यांच्याकडून जाणून घेतल्या की कशा कशा प्रकारे आपल्याला रोप सिलेक्ट करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. सोबतच त्यांनी आपल्याला हे पण मार्गदर्शन केलं की वावरात नेल्यानंतर आपल्याला काय करायचं. तर अशाच अनेक व्हिडिओंसाठी आणि चांगल्या चांगल्या गोष्टीच्या माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.